नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, Madha, Solapur, आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करून आज सतरा मे दोन हजार चोवीस रोजी आम्ही आपल्या एका बुकचं लॉन्चिंग करतो आहे की करिअर मेकिंग गायडन्स नावाने हे जे बुक आहे ह्या बुकचं लॉन्चिंग आपण करतो आहे आणि या बुकच्या प्रकाशनाच्या आज निमित्ताने आपण सर्वांना हे बुक आहे ते ह्याच्यामध्ये काय कंटेंट्स देणार आहे किंवा काय इंडेक्स आहे त्याच्यामध्ये सर्व प्रकारचं एक शंभर पानाचं बुक आहे. ह्या बुकमध्ये documents list required for admission all कॅटेगरीजसाठीचा पहिला टॉपिक आहे. नंतर इलिजिबिलिटी क्रायटेरिया सर्व कॅटेगरीसाठी काय असू शकतो या संदर्भातला आहे. नंतर इम्पॉर्टंट सर्व भारत देशातील वेगवेगळ्या राज्यातील असेल किंवा ॲडमिशन प्रोसेस संदर्भातल्या सब सर्व वेबसाईटची लिस्ट पुढच्या पानावर असेल. त्यानंतर प्रकेश प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान असणारे एक पाच पंचवीस प्रश्न, या प्रश्नांच्या उत्तरांची मालिका पहिल्यांदा आम्ही त्या निमित्तानं दिलेली आहे. त्यानंतर government M B B S, private M B B S आणि डीम्ड एम बी बी एसचा संपूर्ण भारत देशातला डीम्ड आणि महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट आणि एम बी बी एसचा कट ऑफ प्रत्येक राऊंडचे राऊंड वन टू थ्री आणि स्ट्रे राऊंडच्या सर्व कट ऑफची लिस्ट यामध्ये मिळेल. त्याचबरोबर जे काही deemed M B B S colleges आहेत त्याच्यामधले मात्र संपूर्ण देशामधील असणाऱ्या डीम्ड कॉलेजेसचा कट ऑफसुद्धा या बुकमध्ये आपण दिलेला आहे. त्यानंतर या बुकमध्ये आपण एम्स जे सगळे वीस कॉलेजेस आहेत त्या एम्सचा सुद्धा टोटल तिन्ही राऊंडचा कट ऑफ आपण या संदर्भात दिलेला आहे. त्यानंतर Jawaharlal Institute of Medical Post Medical Education and Research म्हणजे जिपमर ए एफ एम सीचं सुद्धा कट ऑफ आणि त्या संदर्भात ॲडमिशन प्रोसेस कशी होते या संदर्भात सुद्धा या बुकमध्ये आपण दिलेलं आहे. त्यानंतर जे काही कर्नाटक राज्यामधील प्रायव्हेट ओपन स्टेट्समधील round one two three four आणि फाईव्ह पाचीच्या पाची राऊंडचा कट ऑफ संपूर्ण छत्तीस कॉलेजमधला हा या बुकमध्ये आपण दिलेला आहे. त्याचबरोबर ह्या बुकमध्ये Telangana private M B B S कॉलेजमधला जो ओपन स्टेटचा कट ऑफ आहे तो पण दिला आहे. आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, केरळ या राज्यातील एम बी बी एसचा सुद्धा जो काही लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट होता किंवा त्याचा कट ऑफ होता ते सुद्धा या बुकमध्ये आपण दिलेलं आहे. त्यानंतर पुढचा टॉपिक जो आहे तो गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजेसचा, त्याचबरोबर प्रायव्हेट डेंटल कॉलेजेस म्हणजे बी डी एसचा आणि डीम्ड डेंटल कॉलेजेसचा कट ऑफसुद्धा आपण या बुकमध्ये पुढे दिलेला आहे. त्यानंतर पुढचा जो टॉपिक राहील तो म्हणजे deemed cut off dental college म्हणजे बी डी एसचा झाला. त्यानंतर government B M S, private B M S आणि डीम्ड बी एम एसचा कट ऑफ दोन हजार तेवीसमध्ये काय होता त्याची स्व पुढे त्या लिस्ट आम्ही त्यामध्ये दिलेली आहे.
त्यानंतर पुढचा जो टॉपिक राहील तो म्हणजे list of physiotherapy colleges. Maharashtra राज्यामधील जे सगळे रेकग्नाइज्ड फिजिओथेरपी कॉलेजेस आहेत त्याची लिस्ट मात्र या ठिकाणी दिलेली आहे. यांचा कट ऑफ दिलेला नाही, कारण सर्व विद्यार्थ्यांना जस्ट इलिजिबल किंवा खाली जरी असतील, कितीही मार्क असेल तर तुम्हाला मिळू शकतं. नंतर list of B H M S colleges in Maharashtra, महाराष्ट्रातलं बी एच एम एस कॉलेजची लिस्ट पण तुम्हाला मिळेल. त्याचा कट ऑफ दरम्यान दीडशे दोनशेच्या आसपास आहे, त्यामुळे त्याचे कट ऑफ आम्ही दिलेले नाहीत. त्यानंतर गव्हर्नमेंट आणि private B U M S college आहे, युनानी कॉलेजेसची लिस्ट पण आपण यामध्ये दिलेली आहे. त्यानंतर शे नंतर शेवटच्या टप्प्यामध्ये गव्हर्नमेंटचा बी व्ही एस सीचा महाराष्ट्र राज्यामधील जे काही कॉलेजेस आहेत त्याचा पण कट ऑफ यामध्ये दिलेला आहे, बॅचलर ऑफ व्हेटरनरी सायन्सेस. त्यानंतर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटचा नमुना यामध्ये आपण शेवटच्या पेजवरती दिलेला आहे. त्यानंतर मेडिकल फीचा फिटनेसचा स नमुन्यानंतर रिटे स्टेटस रिटेन्शन फॉर्म या संदर्भातलं ॲनेक्झर जे सुद्धा या बुकमध्ये आपण दिलेलं आहे. त्यानंतर कॅरेक्टर सर सर्टिफिकेटचा नमुना दिला आहे, हे कॅरेक्टर सर्टिफिकेटचा नमुना आपल्यासमोर आहे. त्यानंतर ॲनेक्झर जेला स्टेटस रिटेन्शन फॉर्म हे सुद्धा आपण या बुकमध्ये दिलेलं आहे. ॲनेक्झर सी म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं मतदान ओळखपत्र नाही आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ॲनेक्झर सीचा नमुना सी ई टी सेलने जो दिलेला होता तो सुद्धा आपण या बुकमध्ये दिलेला आहे. त्यानंतर डिफेन्स वन टू थ्री याचा जो प्रोफार्मा आहे तो प्रोफार्मासुद्धा डिफेन्स वनचा आणि टूचा सेमच आहे, परंतु डिफेन्स थ्रीचा थोडासा वेगळा आहे. हा सुद्धा प्रोफार्मा आपण या बुकमध्ये दिलेला आहे. कॅरेक्टर सर्टिफिकेटचा नमुना आपण या बुकमध्ये दिलेला आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आमची जी काम करणारी टीम आहे ह्या सर्व टीमचं नाव आणि सगळे जे महाराष्ट्रातल्या शाखा आहेत त्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा टॉपिक म्हणजे या बुकमध्ये आपण आपल्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये कसं यावं या संदर्भातली इन्फॉर्मेशन पहिल्या बुकमध्ये पहिल्या पेजवरती दिली आहे. त्यानंतर जो काही लेखकाचा परिचय आहे मार्गदर्शकाचा तो आणि नंतर आभारपत्र अशा प्रकारच्या गोष्टी दिल्यानंतर आपल्याला करिअर मेकिंग गायडन्सचे यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक सुंदर सन्मानपत्र आपण दिले तयार छापलेलं आहे आणि त्यानंतर प्रस्तावना आपण दिलेली आणि त्यानंतर सर्व प्रकारच्या जे काही इंडेक्स आहे तो आपण यामध्ये दिलेला आहे. हा जे बुक आहे हे सर्वांसाठी उपलब्ध आहे. ऑफलाईन स्वरूपामध्ये आपण सर्वांना देऊ, ऑनलाईन स्वरूपामध्ये पाहिजे असेल तरी पण आपल्याला देता येऊ शकतं. त्यासाठी आपल्या पंच्याण्णव अकरा एकोणऐंशी तेरा दहा किंवा चौऱ्याण्णव एकवीस झिरो सहासष्ट दोनशे पंचवीस या नंबरवरती तुम्ही बुक पाहिजे असं जर पाठवलं तर त्या बुकच्या संदर्भामध्ये आम्हाला आमचा जो फोनपे आणि गुगल पे नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही याच्या बुकची किंमत आम्ही साडेचारशे रुपये ठेवलेली आहे, परंतु आपण डिस्काउंट रेट शंभर रुपये ठेवून साडेतीनशे रुपये याची बुकची किंमत ठेवले. परंतु तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला स्पीड पोस्टचा खर्च दरम्यान चाळीस ते पंचेचाळीस रुपयांनी पॅकेजिंग येतो. तर तुम्हाला हे बुक आम्ही चारशे रुपयामध्ये तुम्हाला घरपोच देण्याचा प्रयत्न करू. याच्यामध्ये सर्व भारत देशातील आपल्या महाराष्ट्र राज्यामधील विद्यार्थ्यांना ज्या ज्या ठिकाणी ॲडमिशन एम बी बी एससाठी घेता येऊ शकतं त्या संदर्भातली इत्थंभूत कट ऑफची माहिती आणि ॲडमिशन प्रोसेसच्या संदर्भातली सर्व माहितीसुद्धा यामध्ये आहे. त्याबरोबर एम्स जिपमरसारख्या हायर मेरिटच्या विद्यार्थ्यांनासुद्धा आपल्याला यामध्ये ॲडमिशनसाठी उपलब्ध जी काही इन्फॉर्मेशन आहे त्याच्या स्वरूपातली सर्व गोष्टी आपण या बुकच्या माध्यमातून देत आहे. अशा सर्व विद्यार्थी आणि पालकांना आमच्या या व्हिडिओतर्फे आपण आपल्याला आव्हान करतोय की ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपलं करिअर मेकिंग गायडन्सचं admission medical admission process guide गाईडलाईन्सचं book पाहिजे अशा विद्यार्थ्यांनी आम्हाला आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आम्ही शंभर टक्के तुम्हाला फिजिकल स्वरूपामधलं बुक आपल्या घरपोच देण्याचा प्रयत्न दोन ते तीन दिवसामध्ये करूया. एवढंच या निमित्तानं सांगून आपला हा जो व्हिडिओ आहे ह्या व्हिडिओमध्ये आपण हे आपल्या करिअर मेकिंग गायडन्सचं बुकचं लॉन्चिंग झालं असं आपण म्हणायला काही हरकत नाही. एकंदरीत हे जे बुक आहे ते तुम्हाला आयुष्याच्या मार्गावर तर सर्वात महत्त्वाचा मैलाचा दगड बनेल असंच या निमित्तानं मला वाटतंय. ज्या विद्यार्थ्यांना हे पाहिजे असेल त्यांनी ते आपल्याला ऑफलाईन पद्धतीनं म्हणजे तुम्ही पाठवलं तर आम्ही तुम्हाला घरपोच स्पीड पोस्टनं पाठवूया. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया आणि पुढील प्रत्येक टप्प्यावरती जो करिअरच्या मार्गावरती येणाऱ्या किंवा काउन्सिलिंग प्रोसेसमधल्या प्रत्येक टप्प्यावरती गाईडलाईनची सिरीज अशीच चालू ठेवणार आहे. त्यासाठी आपल्या या नंबरला आपल्या जे काही करिअर मेकिंग गायडन्सचं जे चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.